जर तुमच्या चांगल्या चाललेल्या व्यवसायात अचानक डाऊनफॉल आला तर तो डाऊनफॉल रोखण्यासाठी मंत्र आणि तंत्र. मंत्र आहे ओम हूम फट. तंत्र रोज सकाळी आणि रात्री हृदयावर उजवा हात ठेवून नऊ वेळा म्हणायचं. हे म्हणताना डोक्यात विचार आणि मनात भावना ठेवायच्या की माझ्या व्यवसायाचा डाऊनफॉल थांबतो आहे आणि व्यवसाय परत मार्गी लागतो आहे. कोणाविषयीही नकारात्मक सुडाची भावना मनात आणायची नाही. हे सगळे मंत्र आणि तंत्र या सर्वोच्च शक्तीचे माध्यम म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तुम्हीही तशीच शुद्ध, सकारात्मक आणि नम्र भावना ठेवून याचे प्रयोग केलेत तर नक्कीच पूर्ण सकारात्मक परिणाम अनुभवास येतील. जर तुमच्या व्यवसायावरती कोणी बंधन, स्तंभन आदी प्रकार केले असतील, कोणाची नजर लागल्यामुळे तुमच्या व्यवसायाचे तीन तेरा वाजता आहेत असं तुम्हाला वाटत असेल तर करायचे उपाय मी माझ्या व्हॉट्सॲप चॅनलवर आज संध्याकाळपर्यंत देईन. अजून तुम्ही माझं व्हॉट्सॲप चॅनल फॉलो केलं नसेल तर खाली दिलेल्या लिंकवरनं फॉलो करा.